भाषा कोणतीही असली तरी आपल्या जन्मदात्रीला बोलवताना, हाक मारताना तीच एक प्रेमाची, वात्सल्याची, आर्ततेची भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असते आणि निःसंशयपणे हे वैश्विक सत्य आहे. माझ्या आईने आम्ही तिला इन्नी म्हणायचो, मला दिलेल्या 4 जीवनावश्यक गोष्टी त्या म्हणजे कोणत्याही गोष्टीकडे 360 अंशांनी म्हणजेच होलिस्टिक अप्रोचनी बघावं, सातत्याने मागे वळून पाहत आत्मावलोकन करावं, आपल्या रूढी परंपरा, चालीरीती, चालीरीतींकडे शास्त्रीय दृष्टिकोनातून बघावं आणि आपल्या समाजाकडे, समाजातील असलेल्या समस्यांकडे लक्ष द्यावं. त्याबद्दल मुलांच्या बरोबरीनं चर्चा करावी, आपलं मत मांडावं, दुसऱ्याचं मत विचारात घ्यावं, यावरील उपाय घरामध्ये शोधून काढावेत. यांनी म्हणायची, समाज सुधारण्यासाठी खूप मोठी गवसणी घालायसाठी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही, आपण घरातच तो बदल आणू शकतो आणि तो सुद्धा समाजोपयोगी असू शकतो. परंतु आजकालच्या सामाजिक स्थितीचे चित्रण डोळ्यासमोर घेतले तर स्त्रीचे मातेमध्ये रूपांतर ही एक गोष्टच मोठी कठीणप्राय होऊन बसलेली आहे. ही अशी परिस्थिती आणि त्याची कारणमीमांसा हा संपूर्णपणे वेगळाच विषय आहे. या आणि अशाच प्रकारच्या मातृत्व विषयावरचे लेख वाचण्यासाठी मातृप्रेरणा विशेषांक जरूर घ्या. स्वतः वाचा आणि दुसऱ्यांनाही वाचण्यास प्रवृत्त करा. खूप खूप धन्यवाद.